सगळ्यात पहिल्यांदा पाय, किती प्रशासकीय विभाग आणि किती जिल्हे सर? 36 जिल्हे 6 प्रशासकीय विभागात विभागले. काय सर? 36 जिल्हे 6 प्रशासकीय विभागात. कोणकोणते जिल्हे पाहायचा सर? पहा, सुरुवात करून टाकू आपण जळगाव. आता आपण सुरुवात करून केली पहिल्यांदा सर जळगाव, धुळे, नंदुरबार. जळगाव, धुळे, नंदुरबार हे नाशिक विभागात आहे. कशात सर? नाशिक विभागात. जळगाव, धुळे, नंदुरबार. त्याच्याच खाली आहे, त्याच्याच खाली काय सर? नाशिक आणि नाशिकच्या खाली सर अहिल्यानगर. नाशिक, नाशिकच्या खाली सर अहिल्यानगर. पहा मग सर नंदुरबार, धुळे, नाशिक, आपलं नंदुरबार, धुळे, नाशिक येतो. हा, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि त्याच्यानंतर काय सर आपलं अहिल्यानगर. अहिल्यानगरच्या खाली गाडी क्रमांक 1552 बरोबर जो असेल तो सर पुणे, सातारा, सांगली, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. एका लाईन पहा, पुणे, सातारा, सांगली. पहा सर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर झालं. या कोकणात आले, कोकणात आले सर आम्ही कोकणात. कोकणात जाता की तुम्ही सगळ्यात वरती जाता, वरती पालघर. पालघर त्याचा त्याचा काय सर नाही, पालघर आणि ठाण्यामध्ये जा, ठाण्यापासून तो वेगळा झाला. मग पहा सर पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर. पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, मुंबई उपनगर, मुंबई शहर, मुंबई उपनगर वरती मुंबई शहर खालती. हा, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर. त्यानंतर सर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. काय? रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्याच्यानंतर या आपण छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर मध्ये जोड्या बनवून दिल्या पहा तुम्हाला सर 2 3 3. पहा 2 3 3 2 3 3 सर छत्रपती संभाजीनगर जालना, छत्रपती संभाजीनगर जालना, छत्रपती संभाजीनगर जालना, हिंगोली, परभणी, बीड, हिंगोली, परभणी, बीड, हिंगोली, परभणी, बीड. त्याच्यानंतर सर नांदेड, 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 लातूर, धाराशिव. सर नांदेड, लातूर, धाराशिव, नांदेड, लातूर, धाराशिव. लातूर आधी होतं का नाही सर? धाराशिव पासून ते वेगळे झाले ना. नांदेड, लातूर, धाराशिव हे झालं सर आमचं छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतर आम्ही गेलो सर अमरावतीला. कुठे गेलो सर? अमरावती. अमरावतीमध्ये जाताना सर जळगाव आठवलं. जळगावच्या लागूनच, जळगावला लागूनच होतं सर बुलढाणा. जळगावला लागूनच काय होतं सर? बुलढाणा, बरोबर. मग बुलढाणा, अकोला, अमरावती, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि खाली सर वाशिम आणि यवतमाळ. बुलढाणा, अकोला, अमरावती, बुलढाणा, अकोला, अमरावती, खाली सर वाशिम आणि यवतमाळ. खाली काय होतं सर? वाशिम आणि यवतमाळ. आता राहिलं आपलं शेवटचं ते म्हणजे सर नागपूर. आणि नागपूरमध्ये काय होतं सर? नागपूर पहा सर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया. चार खातेवरती, खाली दोन खाते सर. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया. आणि खाली काय होतं? खाली काय होतं सर? त्याच्या खाली होतं चंद्रपूर आणि गडचिरोली. काय होतं सर? चंद्रपूर आणि गडचिरोली. मोजून 3 ते 2 4 मिनिटं झाले असेल, याच्यामध्ये सर्व सर्व आवरलं आपलं. ठीक आहे, पूर्ण रिव्हिजन झालं. आणि याचं घरी गेला तर मॅपवर सुद्धा 4-5 वेळेस रिव्हिजन करायचं. हा ठीक आहे, चला एवढं.